विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते. सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल, ह्या मतदारसंघात सध्या उमेदवारी कुणाला मिळणार अशी चुरस पाहायला मिळत आहे. मी सध्या माढा मतदारसंघामधील आढीव या गावामध्ये, ज्या गावामध्ये गेले 5 ते 6 टर्म विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे आहेत. इथल्या जनतेचा झालेला विद्यमान आमदाराकडून झालेला विकास आणि इथल्या जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी मी सध्या आढीव या गावामध्ये आलेलो आहे. सध्या अभिजित पाटील यांनी अक्षरशः माढा मतदारसंघ पिंजून काढत आहेत. माढा मतदारसंघात रोज अभिजित पाटलांकडून विविध कार्यक्रम, विविध बैठकांचं आयोजन होत आहे. तसंच बबनदादा शिंदे यांनी गेल्या त्यांच्या भाषणामध्ये त्यांचे सुपुत्र रणजित भैया शिंदे हे उमेदवार लढवणार असल्याचे संकेतही दिले आहेत. त्यांच्या भाषणामधून त्यांनी असं म्हटलं होतं की यावेळेस भैयांना आपण संधी देऊन पाहावी. त्याच प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आज आम्ही आढीव या गावी आलेलो आहोत.
होईल आमदार असं वाटतं तुम्हाला?
अभिजित आबा.
का बरं?
गॅरंटीच आहे तेवढी.
आपण विकास केला का एवढा?
भरपूर केलाय.
बबनदादा शिंदेचा काय विकास केला नाही का इकडे?
त्यांनी काय आता आमच्या इकडे तर नाही केलेलं, त्यांच्या इकडे केलेलं आहे.
5-7 टर्म आमदार होते मनके.
नाही नाही, आपल्या इकडे केलं नाही काय.
बर.
तोडत नव्हती कोण बोल.
तोडतच नव्हती तेव्हा. जेव्हा ऊस जातो तो तोडलंच नाही ते ऊस त्याने.
ऊस नेला नाही कोणी, हा. ऊसाचा भावाचा विषय नाही. आपला पहिला ऊस तोडायला म्हणजे त्या ह्यांना पैसे द्यावं लागत होतं. मग आता ही आबा कारखान्यावर आलं, कारखाना इटल आला, इटल बंद पडला होता. हा, ते त्या आम्हाला ती कारखान्यावर कर्ज आहे त्याचं देणं घेणं नाही. आमचा रानात ऊस असा बाद होऊन जात होता का, ते आता कारखाना घेऊन चाललाय.
तुमचा ऊस जातोय आता?
हा.
दर चांगला मिळाला.
दर चांगला, मी दराचं नाही, ऊस तर रानात बाद होऊन जातंय. दर तर ते आता ऊस गेला म्हणल्यावर दर मिळणारच ना.
पण ती म्हणतात की आबापेक्षा 1 रुपयाने जास्त देणार म्हणत होते.
आबाने 2 रुपये वाढवले ते, आबाने 2 रुपये वाढवले ते अजून. मग यांनी 1000 2000 वाढवावं ना. रुपया नाही, रुपया आता आम्ही वाढवतो. उद्या आता आमच्या कामात माणसं कामाला येते ती, त्याला म्हणतो आम्ही 50 रुपये. शेतकरी 50 रुपये वाढवतोय आणि तुम्ही रुपया वाढवताय, म्हणजे चाललंय काय तुमचं? आबानं 2 रुपये वाढवले ते, मग काय करा म्हणावं त्यांना, असं 500 1000 असं वाढवा म्हणावं. रुपया 2 रुपये काय वाढवताय?
आमदार
आमदार ही आबा होणार की.
काय नाव तुमचं?
परमेश्वर कृष्णा मोरे.
तुम्हाला काय वाटतं आता आमदार कोण?
आमदार आता चालू स्थितीला बघितलं तर माढ्यातून बबनदादा पण तयार आहेत, त्यांचा मुलगा उभा राहणार आहे आणि आमच्या भागातील अभिजित आबा. आबाचं कार्य तसं ह्या भागात नौका आहे. आता सुरुवातीला त्यांनी ऊसदराची कोंडी पूर्णपणे फुलले, सर्वांना दर द्यायला भाग पाडले. 3500 रुपये विक्रमी उच्चांकी दर दिलाय.
2700 2500च्या वर कोण गेलं नसतं ह्या वेळेस. आबाचं कार्य तसं नौका असून चांगलं आहे. शेवटी आता हे जनमताचा कौल आहे, पण आबाचं कार्य चांगलं आहे, त्याच्यामुळं आबाचं आमच्या भागातून मतदान ज्यादा होणार आहे आबाला.
बबन दादाला तुम्ही गेले 5-6 टर्म
हो, दिले बबन दादाला. हा,
त्याचा अनुभव काय?
बबन दादाचं पण काय काम होतंय, सर्व काही चांगलं आहे. पण आता आम्ही आमच्या भागातल्या माणसाचा विचार करणार. आमचा विठ्ठल सहकारी पूर्ण बंद पडला होता, त्यांनी चालू केला. आणि आम्हाला एक सवय आहे की जीच रिअल आहे, म्हणजे खरं आहे ते खरं सांगायचं. विठ्ठलकडे कोणी बघितलं नसतं, ते अभित आबाच्या रूपानं चांगला चालू झाला आहे कारखाना. 3500 रुपये दर आता परवा दिवशी कार्यक्रमात 3503 रुपये दर केलाय. जे काय आहे ते चांगल्याला चांगलंच म्हणायचं. 3503 रुपये
म्हणतात की त्यांच्यापेक्षा जास्त दर देतो म्हणते बबन.
पण सुरुवात केली ना. आतापर्यंत कसं यांच्या बंद खोलीत चर्चा होत होत्या, दर किती ठरवायचा. आबा ओपन दर फोडायला लागलं ना. चांगला आहे आबाचं कार्य सुद्धा.
तुम्हाला वाटतंय आमदार होईल म्हणून आता आबा?
आम्ही आमच्या एका मतानं मदत करणार.
बर.
हा, वैयक्तिक एका मत.
तुमच्या घरात मतं किती आहेत?
आमच्या घरात 3 मत आहेत. हा.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
योगेश मोरे.
बर, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार काय?
माढ्याचा आमदार यंदा अभिजीतबाबा पाटील 100% होणार.
का बा असं का वाटतं?
उसाच्या बाबतीत त्यांनी मला वाटतं 2 वर्षात, गेल्या वर्षी एक 500 रुपयाने आणि ह्या वर्षी एक 500 रुपयाने, असं 2 वर्षात 1000 रुपये उसाला दर भाव वाढवला त्यांनी.
बबनदादा शिंदेने पण आता रेट वाढवलाय म्हणून.
पहिल्यांदा नवीन कारखानदारीत नवीन चेहरा असून सुद्धा त्यांनी सगळ्यांच्या अगोदर दर आबाने वाढवलेला, नौका असून सुद्धा वाढवलेला.
नौका असे म्हणतात बरेच. बर.
पण आता ती पण म्हणते आम्ही पण वाढवून त्यांच्यापेक्षा 1 रुपयाने वाढवून देऊ म्हणते बबन.
परवा आबाने 3503 रुपये केला ना, आबाने सुद्धा 2 रुपये एक्स्ट्रा वाढवला आणखीन त्यांच्यापेक्षा.
गेले 5 ते 6 टर्म तुम्ही निवडून देत आहे बबन दादाला, त्यांच्या विकासाबद्दल वगैरे काय?
त्यांचा विकास झालाय ना, ठेकेदार जगवण्यापुरता. गेली 3 टर्म, ही तिसरी टर्म की मी बबनदादाला मतदान करणार होतो, पण यावर्षी बबनदादाला नाही. 2 टर्मला त्यांनी 2 वेळा ह्या रोडला आढीव ते पकालपूर, पकालपूरचं मंदिर आहे, ते श्री क्षेत्र गणपतीचं मंदिर आहे पकालपूरला. तर ते 2 टर्मला ह्यांनी 2 वेळा इथे या रोडचं डांबरीकरणासाठी नारळ फोडला, पण रस्ता काय अद्याप झाला नाही. मला वाटतं आता ह्या वेळेस रणजित भाई शिंदे पण येतील, डांबरीकरण करून देतो म्हणून तिसऱ्या वेळा नारळ फुटले यावेळेस सुद्धा, पण रस्ता काय होणार नाही आम्हाला खात्री आहे याची.
काय म्हणून?
यावेळेस बबन दादा उभा राहणार नाही तर रणजित भैया उभा राहणार, पण त्यांना तुम्ही एकदा चान्स द्या असं बबन दादाने त्यांच्या भाषणात म्हणलंय, काय सांगा?
वारसा हक्कानं शेवटी प्रॉपर्टी, जमीन काही मिळू शकतं वारसा हक्कानं, आमदारकी थोडीच मिळू शकते वारसा हक्कानं. त्यासाठी उमेदवाराचं कर्तृत्व पाहिजे. आणि रणजित भाईच्या रणजित भाई मला वाटतं मागच्या एक वर्षापूर्वी आसपास काहीतरी जिल्हा दूध संघ दिलता, तो जिल्हा दूध संघ त्यांना नीट चालवता आला नाही. मग तो माढा मतदारसंघ कसा चालवू शकतील? आणि कर्तृत्व अभिजित आबा पाटलांमध्ये 100% आहे, हे तालुक्याला नव्हे संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. आणि जिल्ह्यात ऊसाच्या दराबाबतीत त्यांनी सगळ्या जिल्ह्यातील कारखान्याचा ऊसाचा दर त्यांनी वाढवलेला आहे. आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातच काय, जिल्ह्याच्या बाहेर सांगली असेल, कोल्हापूर असेल, इतर जिल्ह्यात सुद्धा आबांचे बॅनर लागले आहेत की ऊसाचा 3500 रुपये दर जाहीर केल्यामुळं त्यांचं बाहेर बॅनर लागलेले आहेत.
काय
आमदार जे शरद पवार पार्टीत उभा राहील ते आमदार होणार. रस्त्याचं वर्षे 15 वर्षे झाले या रस्त्याने येतोय, हा असा रस्ता आहे. त्या रस्त्याचं काय मुरुम करणं, खडीकरण काही झालेलं नाही. हा, नारळ 25 वेळा फोडला असेल, पण रस्त्याचं काम करणं महत्वाचं आहे ना. कुठलाही नेता असू दे, पण रस्त्याचं लोकांना जाण्या येण्यासाठी शेतकरी वर्ग आहे इकडं, त्यांना रस्ता पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
नमस्कार, काय नाव तुमचं?
मी हरी नागटिळक आहे.
प्रॉपर इथे म्हणजे गाव हेच का तुमचं?
प्रॉपर इथला आढीवचाच आहे मी. माढा मतदारसंघ येतो आमचा.
बर, काय वाटतं तुम्हाला, काय यंदा आमदार कोण होईल काय?
यंदा आमदार आबाच होणार,
का बरं?
कारण का तर सगळ्यांचा तरुण वर्गाचा चाहता झालेला आहे आणि सगळ्यापेक्षा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला दर जादा दिलेला आहे.
पण तसं बबनदादा शिंदे बी रेट आता म्हणजे चांगला द्यायला लागले.
काय आबाने 35 केला, त्यांनी 1 रुपया वाढवून दिला, 1 रुपया वाढवून दिला की आबाने परत ते 3 रुपये केला, 3503 रुपये आबाने केला. आता
पण काही जण असे म्हणतात की आबा नौकेत म्हणून, अभिजित पाटील नौकेत म्हणून नवीन.
नौका असला तर खमके आहे ना ते आता
बर,
सगळ्यात.
गेले 5-6 टर्म तुम्ही
या वर्षी बी आम्ही बबनदादाला निवडून देणार होतो. या ठिकाणी माढ्यात आबा जर नसते तर आम्ही बबनदादाला देणार होतो निवडून, पण आता आमचे आबा उभा राहिल्यामुळे आम्ही आता बबनदादाला नाही देणार मतदान,
आमदार आता यावर्षी.
आबाच होणार.
तर कोण होईल?
होईल अभिजित पाटील.
अभिजित पाटील.
हा कुणी काय बाबा काय केलं विकास? काहीच नाही केलं इकडं. आमच्या आढीव गावाला विकासच केला नाही काय एवढा.
पण अभिजित पाटील नौकेत म्हणून सांगतात लय जण.
नौके म्हणून नाही नाही कारखाना बंद पडला चालू केला.
बर
ऊसाचं शेतकऱ्या बिल ते जावं वाटवते दिली, साखर वाटप देते ते एवढा.
बर,
बाकी व्यवस्थित सगळं केलेलं आहे.
तुम्हाला वाटतं निवडून येईल?
होय.
नमस्कार काका.
काय वाटतं यंदा कोण आमदार होईल?
अभिजित आबा.
का बरं?
हा मग या नाही होणार, आपलं असं सगळं केले त्यांनी.
बर, उसाला रेट चांगला, दर चांगला दिला काय?
हां, हा दिला की यावेळी.
बबनदादा शिंदे बी दिला म्हणून चांगला रेट.
ते आपल्या गावात माहीत नाही, आपण त्यांच्या काय आपण त्यांच्या माहिती नसतो आपण कधी.
बर, मग कोण असं नक्की वाटतं का तुम्हाला?
आबा आबाचा पवार आबा, ऐ पाटला आबा.
काय वाटतंय कोण होईल आमदार?
आबा.
का हो?
मग आबा एक नंबर आहे त्यांना.
बर.
आबाचं काय, ऊसाल मग ऊस जातोय आपला प्रत्येक वर्षी.
ऊस बीस काय जातंय तुमचं? बर.
हे काय ऊस आहे या काय फोटो काढाय ऊस.
बर. बर. दराचं काय?
परत दर वाढवून दिलाय. प्रत्येक वेळेस दर वाढवते ती ना. आता दर 3500 दिला ह्या बारीने.
ती पण म्हणते की आम्ही पण वाढवून देतो, 1 रुपयानं वाढवून देतो, त्यांच्यापेक्षा 1 रुपयानं वाढवून देतो म्हणते.
ती प्रत्येक वर्षी म्हणते ती तशी, पण कुठं वाढवते ती आणि काय करते.
बर.
हा, पण आबा सगळ्यात जास्त टार्गेट आबा जास्त आहे ना. असं आहे, आबालाच आहे.
तुमचं मतदान कोणाला आहे?
नमस्कार.
काय वाटतं आमदार कोण होईल?
अभिजित आबा.
का असं का वाटतं?
माणूस तसा योग्य आहे. हे दुसरा आमदार आहे त्याची काही समजा गटारीतनं घाण काढायला चालू केली आहे.
बर. बर.
मग काय,
बबनदादा शिंदे काय केलं नाही का कार्य?
कुठं काहीच केलं नाही.
5-7 वर्ष आमदार काय नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. नाही का म्हणायलाच आमदार आहे ती, पण इकडे ध्यान काहीच नाही की.
बर.
पण आता तर रणजित भैया उभारणार म्हणते.
काय नाही, अभिजित आबाला मतदान द्यायचं.
अभिजित आबाला असे म्हणतात की नौका आहे म्हणून.
असू दे की, पण माणूस कसा आहे, बंद पडलेला कारखाना चालू झाला की आता, आणि काय पाहिजे?
बर. तुमचं मत कोणाला आहे?
अभिजित आबाला.
राम राम.
काय वाटतं कोण आमदार होईल काय?
आम्ही आबाच्या पाठीमागे, आबालाच आमदार करणार आम्ही.
बर, असं काय वाटतं?
आबाचं कार्यच तसं आहे.
बर.
अहो, कारखाना बंद पडल्याला चालू केला त्यांनी.
बर.
दर मागे दर मागे वाढवतच गेले दर, पण यांची बराबरी कुणीच केली नाही अजून. आता रुपयाने वाढव, म्हणजे आतापर्यंत दिसलं नाही त्यांना वाढवायचं.
मग आता म्हणतात की बाबा वाढवतो म्हणून त्यांनी म्हणतात बबनदादा शिंदे म्हणतात.
आता अगोदर म्हणायला पाहिजे होते यांच्या टाइम गेल्यावर पुन्हा इष्टी गेल्यावर हात वर करून उपयोग आहे का सांगा बरं? आता मग कुणी म्हणेल दर वाढवतो, ह्याच्या आधीच म्हणायला पाहिजे होतं, आबाच्या आधीच त्यांनी जाहीर करायला पाहिजे होतं.
बर.
मग आम्ही मान्य केलं असतं ना त्यांना, त्यांनाच मतदान केलं असतं. मग त्यांनी जर 36 रुपये दर बोलली असती तर 1 रुपये दर वाढवते ती काय? आम्ही आबाया मागे, आबानं आमचं कार्य चांगलं केलेलं आहे.
बर.
आम्हाला कोणाला वाईट म्हणायची काय गरज नाही.
तुमचं मत कोणाला आहे?
आबाला.
पण आता तर बबनदादा नाही म्हणते, पोराला एक चान्स द्या म्हणते एकदा.
पोराला द्या ना तर कुणाला देऊ द्या, पण आबाला आम्ही आबा पाठीमागे जाणार माणसं आहे ना. आम्हाला तिकडलं माढ्याचं काय त्यांच्या बापलेकाचं काय घेणं देणं नाही. आम्ही आबाची माणसं आहे, आबाला निवडून आणू.
काय वाटतंय काय यंदा कोण होईल आमदार?
माढा मतदारसंघाचे भावी आमदार अमिताभा पाटील फिक्स होते.
का बरं?
का बरं माढा मतदारसंघाचे माजी बबनदादा आमदार यांनी विकास काही केलेला नाही आणि 35 वर्षात अजूनपर्यंत मी नुसतं यूट्यूबवर बघतोय, पण असं गावात आणून आलेलं पर्यंत नाही.
मग
काय विकास केलेला नाही, निधी बी आणलेला नाही आढीव गावामध्ये.
बबनदादा म्हणते एकदा भैयाला चान्स देऊन बघा.
आढीवमध्ये अजूनपर्यंत रणजित भाई अजून आलेपर्यंत नाही. त्यांना विकास कधी व्हायचा बोल, निधी तर अजून एक रुपया जाणार नाही.
अभिजित पाटील आमदारच होईल.
का बरं असं वाटतंय?
लय कामं चांगली केलेलं आहे.
बर.
हा, आपल्याला मी कुठे बी जरा गाठ पडलं का हात केल्याशिवाय जात नाही मला, मी बी हात करतोय त्यांना.
त्यांचं पण काम चांगले आहेत म्हणून असं म्हणतात काही लोक.
काय नाही नाही नाही, आपल्याला काय वाटत नाही. आबाचं चांगलं वाटतंय तुम्हाला काम.
आबाचं काम चांगले आहेत.
हा.
बर.
काय वाटतंय, कोण होईल आमदार?
आबा, हे अभिजित पाटील आबा. माझं नाव बबन त्रिंबक चव्हाण आहे आणि मी आबाबद्दल बोलायचं म्हणलं तर आबा असा माणूस आहे की सर्वसामान्यातून वर आलेला आहे आणि सर्वसामान्यात मिसळणारा माणूस आहे आणि एकमेव म्हणजे कामाचा माणूस आहे.
पण काही जण असे म्हणतात की अभिजित पाटील नौका आहे म्हणून, नवीन आहे म्हणून.
हा, जरी नौका असला तरी अनुभव भरपूर आहे.
बर.
अनुभवानं पुढे गेलेला आहे.
आता बबनदादा म्हणते की भैयाला एकदा चान्स देऊन बघा.
अहो, कुणालाही तिथं चान्स दिला तर आता तिकडचा कल सगळा इकडं आबागड आहे माढ्यातून, तरी त्यांचा काय फरक त्या पडणार नाही. जरी ते असले तरी, जरी तिथले स्थायिक असले तरी फरक पडणार नाही. ऊसाचं काय, ऊसाला दर ह्या वर्षी 3.5 जाहीर केला. ऊसा तर एक नंबर आहे आणि ऊसाला आबा दर देत असल्यामुळे बाकीचे जे चेअरमन आहेत ती आबाच्या विरोधात जातात. का तर तुम्ही तेवढा दर देता, मग आम्हाला तुमच्या बरोबर देणं होत नाही, मग तुम्ही कसं काय बाकीचा विचार न करता आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही कसा दर एवढा जाहीर करता? तर आबा म्हणलं मला परवडतं, मी काय माझ्या पदर देत नाही, जे त्यात मिळतं तेच मी जनतेला देतोय, तुमचंच तुम्हाला मी देतोय, मग तुम्हाला का परवडत नाही असं बाकीच्या चेअरमनला आबा बोलतात.
ती म्हणते त्यांच्यापेक्षा 1 रुपया आम्ही जास्त देतो.
काय नाही, त्यांचं फसवे आहे बघा सगळे, ती देत नाहीत दर कोणी, आबा एवढा दर कोणीच देत नाही.
ह्याच्या आधी ही जी स्पर्धा आता चालली आहे दराची वगैरे, ह्याच्या आधी होत होती का?
हा, हो हो, ह्याच्या आधी दराची स्पर्धाच नव्हती. का तर आबा इकडे नव्हते, आबा तिकडल्या भागात होतं, तिकडल्या भागात असून सुद्धा दर ह्यांच्या एवढा देत होते बाकीच्या काही इतर कारखान्याचा.
म्हणजे
तर आता तर विठ्ठल आलेला आहे इकडं आणि विठ्ठल तर एक नंबर चालतोय, काय तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि त्यामुळं एवढा कर्जात कारखाना असल्याला सुद्धा चालवते, म्हणजे अनुभव असल्याशिवाय चालवत नाही.
काय आबा आहेत तीच की आपले. आता सध्या काम तर सध्या सगळीकडे आबाच करायला लागले, तर निवडून तर मग आबा झाले पाहिजे. ते आम्हाला काय आमची कामं झाले पाहिजे, शेतकरी माणसांना काय पाहिजे दुसरं.
आणि अभिजित पाटील हे नौक्यात म्हणतात, नवीन आलेत म्हणतात, असं म्हणतात.
नवीन येऊ द्या, पण त्यांचं काम महत्वाचं आहे ना. नवीन माणूस असला म्हणून काम करते त्याला माणसं बघणार आहे ती. तेव्हा माणूस नवीन आहे म्हणून ह्याला नाही बघणार माणसं, काम बघणार आहे. त्यांची कामं होती त्यांची तेव्हा ते निवडून येत होते. आता आबा कामं करायला जास्त, मग आता आबाचे हे निवडून यायचे चान्सेस जास्त आहेत आमच्या इकडून तर.
बर, तुमचं मत कोणाला?
आपलं मत तर आबालाच राहणार.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. मी बबन चव्हाण.
बबन चव्हाण. यंदा काय वाटतं आमदार कोण होईल?
अभिजित आबा पाटील.
बर, काय का बरं असं वाटतं तुम्हाला?
कारखान्याचं काम चांगलं आहे आपल्या. जातोय ऊस. हो.
दर चांगला दिला का?
हो, एक नंबर.
तुमचं मत कोणाला आहे?
आबालाच म्हणतो मला.